Kabutar जा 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 Kabutar जा जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ, Kabutar जा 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 Kabutar जा जा जा. रामकृष्ण हरी. आजचा विषय घेऊन आलोय लय भारी. मंडळी, मी गणूड्या प्रबोधनकार भारूड कथेतून आणि प्रबोधनातून तुम्हाला हसवण्यासाठी पुन्हा एकदा आलो आहे. आजचा विषय घेऊन जुनी माणसं आणि नवी माणसं यामधील फरक, माणूस आणि माणुसकी यामधील फरक, जुनी माणसं कशी होती, नवीन माणसं कशी आहेत यामधला फरक. अहो, तुम्हाला माहिती आहे का, पहिला माणसं भोळी होती. देवळात मंदिरात गेल्यानंतर नारळपार देवाच्या समोर गाभाऱ्यात फोडत होती. माणसं भोळी, देव बी भोळा. आणि आजकालच्या काळात मंदिराच्या बाहेर जाताना नारळ बाहेर फोडावेत, म्हणजे लोक स्टँडर्ड झाली, देव बी स्टँडर्ड झाला. लोक स्टँडर्ड झाली, देव काचेमध्ये गेला. अशी आहे जुनी माणुसकी आणि आत्ताची माणुसकी, हा आहे फरक. माणूस झाला मोठा पण मन लहान झालं, पैशाच्या मागे धावला माणूस हरवत चालला. पूर्वीचा काळ भारी होता. माणसांनो, त्यांचं हसणं हे एकदम मोफत होतं. आता हसायला आपण माणूस ठेवलाय. तुम्ही म्हणताल हसायला माणूस ठेवलाय? हो, मोबाईल मधला इमोजी हा पण हसायला ठेवलेला माणूसच आहे. कुणी तिकडून जोक केला की फक्त इमोजी पाठवायचा. हसतंय कोण? इमोजी. आपण हसतंय का? नाही. असं म्हणतात हसल्याने रक्त शुद्ध होतं, पण ज्याला रक्त नाही तो हसतो आणि ज्याला रक्त आहे तो हसतच नाही. असं म्हणतात laughing is the best medicine in the world. हसणं हे जगातील सर्वात महागडं आणि सुंदर असं औषध आहे. पण आपण हसतो का? नाही. आपण हसवायला लावतो ज्याच्या अंगामध्ये रक्त नाही, म्हणजे इमोजीला आपण हसवायला लावतो. मित्रांनो, एक काळ म्हणजे जुना काळ असा होता, एखाद्याच्या अंगणामध्ये कांदेपोहे केल्यानंतर अख्खी वस्ती तिथे जाऊन कांदेपोहे कांदेपोहे खाण्याचा आस्वाद घेत असत. तुम्हाला माहितीये का, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावाकडे कुरडया करत असताना अख्खी वस्ती त्यांच्या घरी जाते आणि ते कुरडयाचा चीक मनसोक्त खाते, तरीही कोणी कोणाला काही म्हणत नाही. असे त्यावेळेचा काळ होता आणि त्यावेळेचे शेजारी होते. आज आपल्या शेजारी कोण राहतं हे आपल्याला माहित सुद्धा नसतं, आणि आपल्याला माहित असेल तर त्यांचं नाव काय आहे हे माहित नसतं, फक्त तोंड ओळख एवढंच आपल्याला माहित असतं. आणि तुम्हाला सांगतो, पहिली लोक आजारी पडल्यानंतर विचारपूस करण्यासाठी अख्खा गाव त्यांच्या घरी जात होता. आता आजारी पडल्यानंतर कळाल्यानंतर आपण पहिल्यांदा विचारतो, अरे बाबा तुझा इन्शुरन्स आहे ना? हो, इन्शुरन्स ही काळाची गरज आहे, ते आजकालच्या युगात असलाच पाहिजे. अरे पण नसेल इन्शुरन्स तर तुम्ही मदत करणार आहात का? नाही ना. ही आहे आजकालची माणुसकी.
आणि तुम्हाला माहिती आहे का, जर सु- सुरुवातीच्या जुन्या काळात जर कळालं ना हा हा माणूस आजारी आहे तर विचारपूस करायला सगळेजण जात होते. आता विचारपूस करायला कोण जातं का? नाही. सांत्वन करायला कोण जातं का? नाही. आपण माणूस ठेवलाय कामाला. मोबाईल मधला इमोजी, सॅड इमोजी शोधायचा, टच करायचं, पाठवून द्यायचं. फक्त ते इमोजीला वाईट वाटलं, आपल्या मनाला वाईट वाटतं का? नाही. ही आहे आत्ताची माणुसकी. अरे आजच जग बघ भावा, अरे आजच जग बघ भावा, माणूस दिसतो पण माणुसकी हरवली. माणूस दिसतो पण माणुसकी हरवली. हास्य आहे पण मन मात्र रिकामा आहे. मोबाईल आहे पण बोलणं नाही. प्रत्येकाकडे मोबाईल आहे पण बोलणं अजिबात नाही. आत्ताच्या काळामध्ये प्रत्येकाकडे मोबाईल असून सुद्धा एक एक महिना आपण एकमेकांना फोन लावत नाही. अरे पहिल्या काळात तर Kabutar होते, कबुतराच्या हस्ते चिठ्ठी पाठवायचे. म्हणजे पहिल्या काळात कसं होतं, कबुतराच्या सोबत चिठ्ठी पाठवायची, तशा पद्धतीने संदेश पोहोचवला जायचा. म्हणजे Kabutar जा जा जा, Kabutar जा जा जा, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ, Kabutar जा जा जा, Kabutar जा जा जा. आणि आता मोबाईल असून सुद्धा एक एक महिना बोलणं होत नाही. पण आत्ताच्या काळात आपण Kabutar तरी पाठवतो का हो? नाही पाठवत. का? कारण मोबाईल आले, Kabutar राहिले नाहीत. आणि जरी Kabutar असते तर Kabutar गेले असते का? अजिबात नाही. कबुतरालाही माहिती आहे जुनी माणसे कशी होती आणि आत्ताची माणसं कशी आहेत. आत्ताची माणसं Kabutar जर पाठवलं आणि जर Kabutar गेलं तर कबुतराला माहिती आहे आत्ताची माणसं चिठ्ठीही ठेवून घेतील आणि कबुतरालाही ठेवून घेतील आणि त्याचं हा म्हणून कबुतरही हुशार झाल्यात. जरी आजकालच्या काळातील माणसांनी कबुतराला पाठवलं तरी कबुतरही जाणार नाहीत. म्हणजे मोबाईलच्या युगात माणसाला कनेक्ट होण्याची संधी आली तरी सुद्धा माणूस मोबाईलवर फोनवर बोलत नाही आणि कनेक्ट होत नाही. म्हणजे मोबाईलने फक्त आपला Abba dabba डब्बा करून ठेवलाय. Abba dabba डब्बा होऊ नका, थोडं भावनिक व्हा. माणूस बदलतोय, जग बदलतंय, पण भावना आणि नाते बदलू नका. आणि बघा, पूर्वी काळ कसा होता, लोकांच्या लग्नात जेवणाच्या पंक्ती भरभरून भरायच्या. एखाद्याचं लग्न सराई असेल तर कितीही लोक या, पोटभर जेवून जा, कुणाच्याही मनाला दुःख वाटत नव्हतं, काही वाटत नव्हतं, कोण काहीही बोलत नव्हतं. आजकालच्या काळात बघा, लग्न ठरवलं की पहिलं नियोजन दोनशे ताटाचं जेवण, तीनशे ताटाचं जेवण, चारशे ताटं बुकिंग. आत्ता लगेच माणूस मोजायला लागलो, ताटावरती माणसं आकडे ठेवायला लागलो. पहिल्या काळात असं नव्हतं, किती या किती जेवा, मनसोक्त.
त्यामुळे म्हणतोय पहिल्या काळातील माणसं आणि माणुसकी ही वेगळी होती आणि आत्ताच्या काळातली माणसं आणि माणुसकी ही वेगळी आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल, जे जुने लोक व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी, पूर्वी आहे ना महिला विहिरीवरती पाणी आणण्यासाठी जात होत्या. ज्यावरती ज्या वेळेस महिला विहिरीवरती पाणी आणण्यासाठी जात होत्या त्यावेळेस मनसोक्त अशा गावातील सर्व लोकांविषयी चर्चा करत होत्या. का? त्यावेळेस मन हे मोकळी होती आणि कोणत्याही माणसाच्या मनात लोभ आणि राग आणि द्वेभाव हा नव्हता, म्हणून माणूस हे माणुसकी नात्याने मन मोकळेपणाने कोणत्याही माणसाबद्दल बोलत असत. आता विहिरीवरती पाणी आणाय कोण जातं का हो? नाही, विहिरी राहिले नाहीत, विहिरी आहेत ते विहिरीमध्ये पाणी नाही. आता आले प्रत्येकाच्या घरामध्ये फिल्टर, घरामध्ये फिल्टर आले, घरामध्ये फिल्टरचे पाणी आले, पण मनाचे पाणी आणि मनाची भावना मात्र गढूळ राहिली, एवढं मात्र लक्षात असू द्या. अरे पूर्वीच्या काळात जर कळालं ना एखादा माणूस संकटामध्ये आहे तर अख्खं गाव गाव त्याच्या मदतीला धावून जायचं आणि त्याला मदत करायचं, म्हणायचं नाही हा आपलाच माणूस आहे. प्रत्येक गावातील माणूस त्याला मदत करत होता, प्रत्येक जुना माणूस त्या माणसाला मदत करत होता. आता जर एखाद्याला कळालं ना अरे तो समोरचा नातेवाईक, समोरचा माणूस संकटात आहे, एवढे आनंदी होते, एवढे आनंदी होते की त्याला संकटात पाहून जसे काय हे अमरच झाले तर, आणि एवढे आनंदी होतात आणि प्रत्येकाला सांगत जातात, हा बरं झालं, लय उड्या मारत होता, पैसा होता तो लय इकडे तिकडे फिरत होता, उड्या मारत होता, आनंद एन्जॉय करत होता. अरे संकट आलं आहे तर धावून जायला शिका. नावं ठेवणे आणि मागं खेचणं हा माणसाचा माणुसकीचा धर्म नाही, पण आजकालच्या काळात हेच झाले आहे. असे आजकालचे लोक, आजकालचे शेजारी, आजकालचे नातेवाईक झालेले आहेत. मला सांगा, जे माझं भारूड, जे माझं प्रबोधन ऐकत आहेत त्यांनी या आठ दिवसात किती जणांनी आपल्या शेजाऱ्याला विचारलं आहे काय तुम्ही बरे आहात का म्हणून? विचारा आपल्या मनाला. नाही ना? आणि आपल्यालाही कोणी विचारलं नसेल. अरे जसं आपली भावना तशी समोरच्याची भावना, आणि जशी समोरच्याची भावना तशी जनतेची भावना, हे असंच सर्कल, असंच राऊंड या जगामध्ये या माणुसकीचा आजकाल चालू आहे. अरे पूर्वीचा माणूस जरी गरीब असला ना तर तो मनाने श्रीमंत होता. आत्ताचा माणूस श्रीमंत आहे पण मनाने मात्र गरीब आहे, मनाने मात्र गरीब आहे. अरे पूर्वी नमस्कार म्हणजे आदर होता, आता नमस्कार राहिला नाही, आता फक्त मिस कॉल आलाय. असंच झालं आहे चालू युगामध्ये. म्हण-, म्हणूनच सांगतो, माणुसकीचं झाड लावा रे, माणुसकीचं झाड लावा रे, त्याची सावली थंड आहे. मनात प्रेम ठेवा रे, तोच देव आहे आणि तोच धर्म आहे आणि तीच माणुसकी आहे.
अरे गावातल्या पायवाटेवरती चालताना एखाद्याने भेटणारा माणूस जर काय रे बाबा बरा आहेस ना ही विचारपूस केली तर तीच खरी आपली माणुसकी आहे आणि तीच खरी आपली प्रार्थना आहे. म्हणूनच सांगतो, माणूस आहे पण माणूस नाही, चेहरा एक आणि मन दुसरं काही, हसून भेटतो मागून बोलतो, या मुखवटांच्या दुनियात खोटं राज्य चालवितो, खोटं राज्य चालवितो. माणूस म्हणजे आजकालच्या काळात मुखवटाच आहे. आजच्या काळामध्ये माणसाने एवढे मुखवटे चढवले आहेत, एवढे मुखवटे चढवले चढवले आहेत की त्याचा खरा चेहरा ओळखणे हे अवघड झाले आहे. आयुष्यात आम्हाला एक जण, एक मित्र म्हणा असा भेटला होता की समोर भेटल्यानंतर प्रत्येकाची तो वाहवा करायचा, प्रत्येकाशी तो गोड बोलायचा, पण तो निघून गेल्यानंतर प्रत्येकाची निंदा, एकमेकांपाशी प्रत्येकाची निंदा करत होता. अरे असे मुखवटे चेहऱ्यावरून काढणे खूप अवघड आहे आणि असे मुखवटे काढून चेहरा ओळखणे खूप अवघड आहे. असे जुन्या लोकांचे मुखवटे नव्हते, मन मोकळे होते, मनावरती बोलत होते, मन मोकळे ठेवून बोलत होते आणि सदा सुखी आणि खुश राहत होते. पण आजकालची लोक तशी नाहीत, चेहऱ्यावरती खुश ठेवतात, चेहऱ्यावरती आनंद दाखवतात आणि मनातून मात्र द्विभाव निर्माण ठेवतात, नाराजी निर्माण ठेवतात. अरे आपण आपले दुःख एखाद्याला सांगायला गेल्यानंतर ऐकणारा हा एकदम नाराज होऊन ऐकतो, पण बाकीच्या लोकांना सांगताना एकदम हसत हसत सांगतो, एकदम हसत हसत सांगतो. त्यामुळे आपले दुःख आपण कोणापाशी सांगावे याचा पण मात्र विचार करावा. एक जणाने त्याची गाडीचे हप्ते थकले म्हणून एका मित्राला सांगितलं, अरे माझ्या गाडीचे हप्ते थकलेले आहेत. त्या मित्राला का सांगितलं? त्याच्याकडून काहीतरी मदत होईल या दृष्टिकोनातून सांगितलं, माझ्या गाडीचे हप्ते थकलेले आहेत, बँकेवाले पैशासाठी मागे लागले आहेत, त्या मित्राकडून काहीतरी मदत होईल म्हणून त्यांनी त्याच्यापाशी मन मोकळं केलं. आणि जरी मदत नाही झाली तरी मन मोकळं करायला एखादा मित्र असावा म्हणून त्या मित्राला त्यांनी आपल्या मनातील व्यथा दुर्व्यथा सांगितली. पण त्या मित्रांनी किंवा त्या माणसांनी काय केलं हो आणि काय करतात ते? ते मदत तर करत नाहीत, पण त्याची दुर्व्यथा अख्ख्या गावामध्ये, अख्ख्या मित्रांमध्ये सांगतात, अरे त्याने गाडी घेतली, आता बँकेवाले त्याची गाडी ओढून नेणार आहेत, एवढे हप्ते भरायचे होत नव्हते तर गाडी घेतली कशाला? अरे ज्या माणसाने, ज्या मित्रांनी तुमच्यापाशी विश्वासाने सांगितलंय माझं मन कोणापाशी तरी मोकळं करावं, मदतीचा हात व्हावा, मदत नाही पण कमीत कमी त्याचे पाय तरी खेचू नका, कमीत कमी त्याची बदनामी तरी करू नका. हा माणुसकीचा फरक राहिलेला आहे. त्याच्यामुळे आजचा माणूस असा वागतो, त्याच्यामुळे माणूस एकमेकांपाशी मोकळा होत नाही.
प्रत्येक जण आपापल्या मनात सर्व गोष्टी दाबत जातो आणि एक दिवशी त्याचा विपरीत परिणाम काही कुटुंबावरती होऊन बसतो. म्हणून माणुसकी नात्याने समोरच्याने आपल्याला माणुसकी नात्याने, मित्र नात्याने सांगितलं असेल तर त्याला मित्रत्वाच्या नात्याने मदत करा. मदत जमली नाही तरी तुमचा सपोर्ट हा त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. म्हणूनच सांगतो, चेहऱ्याचा मुखवटा काढ रे मानसा, चेहऱ्याचा मुखवटा काढ रे मानसा, अरे मनातून बोला हास्य देऊन जा रे मानसा, दुःख कोणाचं तरी हलकं कर रे मानसा, माणुसकी शिल्लक ठेवा, तीच खरी श्रीमंती आहे, बाकी सगळा मुखवट्याचा बाजार आहे, बाकी सगळा मुखवट्याचा बाजार आहे. अरे माणुसकीची ओंजळ भर रे भावा आणि माणुसकीची ओंजळ धर रे भावा, पैशाचा तो श्रीमंत आहे, मंदिरात देव शोधतोस का? अरे देव तर तुझ्या मनात आहे आणि देव तर तुझ्या मनात आहे. चेहऱ्यावर हसू ठेवा, मनात करुणा ठेवा. अरे चेहऱ्यावर हसू ठेवा, मनामध्ये करुणा ठेवा, हसून जगूया माणूस म्हणून राहूया. हाच माझ्या भारुडाचा संदेश आहे आणि हाच माझ्या भारुडाचा संदेश आहे. राम कृष्ण हरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. का सबस्क्राईब करणे का गरजेचे आहे? कारण माझे जे भारुडाचे, प्रबोधनाचे, मनोरंजनाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी, नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका मनोरंजन किंवा प्रबोधनाच्या व्हिडिओमधून. रामकृष्ण हरी.